उद्धव ठाकरे यांनी बजोरिया पिता पुत्रांची भेट नाकारली आहे. शिवसेना विधान परिषदेचे प्रतोद विप्लव बजोरिया आणि त्यांचे वडील गोपीकिशन बजोरिया उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आले होते. दरम्यान बजोरिया यांनी गेल्या वर्षी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर शिवसेनेनं विप्लव बजोरिया यांची विधान परिषदेत मुख्य प्रतोद पदावर नियुक्ती केली होती. त्यानंतर मात्र उद्धव ठाकरे यांनी बजोरिया पिता पुत्रांची भेट नाकारली आहे. भाजपानं विधान परिषदेसाठी 10 नावं पाठवल्याची माहिती मिळतेय. विधान परिषदेसाठी भाजपाच्या 5 पैकी 2 जागा जवळपास निश्चित झाल्यात. यामध्ये महादेव जानकर आणि पंकजा मुंडे ही 2 नावं आहेत. भाजपाच्या कार्यकर्त्यांना आवर घाला असा सल्ला अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी भाजपाला दिलाय. सुदर्शन चौधरी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केलाय. सर्व समाज घटकांना दिलासा देणारा महायुतीचा अर्थसंकल्प आहे. शेतकऱ्यांना जवळपास 7,000 कोटी रुपयांची मदत दिलेली आहे. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पाबाबत वक्तव्य केलं आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार दीपक साळुंके निवडणूक लढणार आहेत. कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे सांगोला विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सहकार्यानं निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. अर्थसंकल्प पाहून विरोधकांचे चेहरे पांढरे पडले आहेत. सरकार शब्द पाळणार, आजपर्यंत दिलेल्या प्रत्येक शब्द हा पाळलेला आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. अर्थसंकल्पाआडून जयंत पाटील यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. अर्थसंकल्प महायुतीला पराभवाची भीती वाटतीये आणि म्हणून इतक्या घोषणांचा पाऊस झालाय असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. चादर लगी फटणे खैरात लगी बटणे असं म्हणत जयंत पाटलांनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. तर जयंत पाटलांच्या या वक्तव्याचा मुख्यमंत्री शिंदेंनी समाचार घेतलाय. विरोधक चादर फाटलेली आहे, याकूब मेमन आणि कसाब यांचा फादर आहे त्यांना चादरच आठवेल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी Pune ड्रग्ज प्रकरणावरून सभागृहात चांगलीच जुगलबंदी झाली. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देताना पुण्याला उडता पंजाब म्हणून योग्य असं म्हणणं योग्य नाही असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागताच राज्यात विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जुलै महिन्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीमध्ये महायुतीकडून कुणाला संधी दिली जाणार याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर आव्हाड यांनी टीका केली आहे. भाजपाच्या लाडक्या भावानं गेल्या 4 महिन्यात लाडक्या बहिणीला किती छळलं असं म्हणत आव्हाडांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय.